नमस्कार. आजच्या बातमीपत्रात लक्ष वेधून घेत आहोत पालघर जिल्ह्याकडे. का? कारण तिथल्या हवामानात होणारा एक छोटासा बदल थेट पिकांवर मोठं संकट आणू शकतो. चला तर मग पाहूया हा महत्वाचा कृषी हवामान सल्ला नक्की काय सांगतोय. आणि हो, ही माहिती कुठून तरी आलेली नाहीये. हा बघा, हा अधिकृत अहवाल आहे. थेट गोखले एज्युकेशन सोसायटीचं कृषि विज्ञान केंद्र कोसबाड आणि भारतीय हवामान विभाग यांनी मिळून दिलेला. म्हणजे बघा, हे फक्त हवामानाचे आकडे नाहीत, तर शेतकऱ्यांसाठी एक प्रकारचं इंटेलिजन्स ब्रीफिंग आहे. पण ठीक आहे, सल्ला आला, पण याचा नक्की अर्थ काय? आणि महत्वाचं म्हणजे हा प्रश्न फक्त पालघरच्या शेतकऱ्यांचा नाहीये. या हवामानाचा आणि आपल्या ताटात येणाऱ्या जेवणाचा काय संबंध आहे? चला, हेच तर आपल्याला आज खोलात जाऊन समजून घ्यायचंय. चला तर मग सर्वात आधी नजर टाकूया आजच्या मुख्य बातमीवर, हवामानाचा तपशील. बघूया तरी येणारे 5 दिवस पालघरच्या शेतीसाठी काय घेऊन येत आहेत. बरं, हे आकडे बघा. तापमान ठीक आहे, 31 ते 33 डिग्री सेल्सिअस. रात्रीचं तापमानही 17 ते 19 डिग्री आणि पाऊस 0 मिलीमीटर. सगळं एकदम छान वाटतंय नाही का? पण थांबा, खरा धोका तो या आकड्यांमध्ये लपलेला नाहीये, तो लपलाय आर्द्रतेमध्ये. सकाळची आर्द्रता तब्बल 91 ते 98 टक्क्यांपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. 98%. विचार करा, हा एकच आकडा धोक्याची मोठी घंटा आहे. का? कारण इतकी दमट हवा म्हणजे काय, तर कीड आणि रोगांच्या वाढीसाठी अक्षरशः एक पार्टीच आहे. त्यांच्यासाठी हे एकदम परफेक्ट वातावरण आहे आणि म्हणूनच खरा धोका इथून सुरू होतो.
म्हणजे हे फक्त हवामानाचे आकडे नाहीत, तर शेतीसाठी एक धोक्याचा इशारा आहे. या आकड्यांच्या मागे नेमका कोणता धोका दडलाय, चला तोच आता उघडून बघूया.
तर या सगळ्या विश्लेषणाचा केंद्रबिंदू हाच आहे, वाढलेली आर्द्रता. ही कीटकांच्या प्रादुर्भावाला थेट आमंत्रण देत आहे आणि हवामान विभागाने त्यांच्या सल्लापत्रकात हाच इशारा अगदी ठळकपणे दिला आहे. आता प्रश्न येतो की नेमके कोणते धोके? तर अहवाल सांगतो की या हवामानात मावा, पाने खाणाऱ्या अळ्या, विशेषतः काजू पिकावर ढेकण्या आणि फुलकिडे, नारळावर पांढरी माशी आणि मिरचीवर भुरी रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता खूप जास्त आहे. बरं, धोका तर आपल्याला समजला, पण मग आता त्यावर उपाय काय? चला आता वळूया आपल्या खास पीक अहवालाकडे. बघूया प्रत्येक पिकासाठी काय विशेष सल्ला देण्यात आला आहे. आपल्या यादीतलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं पीक आहे आंबा. सध्या आंब्याला मोहोर येण्याची वेळ आहे आणि ही अवस्था खूप नाजूक असते, त्यामुळे याच वेळी विशेष काळजी घ्यावी लागते.
यासाठी अहवालात एक अगदी सोपा आणि थेट उपाय दिलाय. आंब्याच्या झाडांना मोहोर फुटायला मदत करण्यासाठी 1% पोटॅशियम नायट्रेटची, म्हणजे साधं आहे, 10 ग्रॅम पावडर 1 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करायची. हा एक खूप प्रभावी उपाय मानला जातो.
आंब्यानंतर आता नंबर लागतो काजूचा. काजू बागायतदारांसाठी काय सल्ला आहे? त्यांच्यासाठीही मोहराची अवस्था तितकीच महत्वाची आहे आणि या काळात पिकाचं संरक्षण करणं हे सगळ्यात गरजेचं आहे. काजूसाठी एक स्पष्ट 3 कलमी योजना दिली आहे. 1. मोहोर आलेला असताना ढेकण्या आणि फुलकिड्यांना रोखण्यासाठी प्रोफेनोफॉस 50% फवारणी. 2. फळधारणा झाली की लॅम्डा सायलोथ्रिन किंवा ॲसिटामिप्रिड फवारा. आणि 3. उत्पन्न वाढीसाठी एक जरा वेगळा उपाय, तो म्हणजे 500 ग्रॅम सुक्या मासळीचा अर्क 10 लिटर पाण्यात मिसळून फवारण्याचा.
फळबागा झाल्या, आता येऊया पालेभाज्यांकडे. या दमट हवामानाचा सगळ्यात जास्त आणि लगेच परिणाम पालेभाज्यांवर होतो. मग त्यांच्या संरक्षणासाठी काय करायचं?
तज्ज्ञांचा सल्ला अगदी सरळ आहे. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं काम म्हणजे रोजच्या रोज पिकांवर नजर ठेवणं. एक प्रतिबंधात्मक उपाय म्हणून प्रति एकर 20 ते 25 पिवळे चिकट सापळे लावायला सांगितले आहेत. आणि जर प्रादुर्भाव हाताबाहेर जात असेल तर अझाडियाक्टिन 3 मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करण्याचा सल्ला दिला आहे. या सगळ्या अहवालातनं एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये. आजची शेती फक्त नांगर आणि बियाणांपुरती राहिलेली नाहीये.
आणि आता सगळ्यात शेवटी एक खूप महत्त्वाची गोष्ट. स्मार्ट शेतीसाठी कृषी विभागाने शिफारस केलेले काही मोबाईल ॲप्स आहेत, त्यांची माहिती घेऊया.
हे 3 ॲप्स लक्षात ठेवा: मेघदूत, दामिनी आणि महाविस्तार AI. Meghdoot हवामानानुसार शेतीचा सल्ला देतं, दामिनी विजांचा इशारा देतं आणि महाविस्तार AI तर कीड नियंत्रण, बाजारभाव अशी सगळी माहिती देतं. हे ॲप्स मोबाईलमध्ये असले की अचूक माहिती वेळेवर मिळते आणि योग्य निर्णय घ्यायला मदत होते. तर मग या सगळ्या बातमीचा आणि विश्लेषणाचा सारांश काय? ही गोष्ट फक्त पालघर जिल्ह्यापुरती मर्यादित नाही. या एका छोट्याशा अहवालातून आपल्याला एक खूप मोठं चित्र बघायला मिळतं. खरं तर हा फक्त एक हवामान अहवाल नाहीये. ही कहाणी आहे डेटाची, विज्ञानाची आणि संकटकाळात टिकून राहण्याच्या आपल्या समाजाच्या क्षमतेची. तर मग यातून आपण काय शिकलो? 1. हवामानाची आकडे शेतकऱ्यांसाठी कृती करण्यायोग्य माहिती कशी बनतात. 2. प्रत्येक पिकासाठी एक वेगळी रणनीती का गरजेची आहे. 3. शेतीमध्ये तंत्रज्ञानाची भूमिका किती झपाट्याने वाढतीये. आणि 4. सगळ्यात महत्त्वाचं, नुकसान होण्याआधीच जागं राहणं म्हणजे सक्रिय निरीक्षण हाच सर्वोत्तम मार्ग आहे.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. जसजसं हवामान दिवसेंदिवस अजूनच बेभरोशाचं होत जाईल, तसतसे पालघरसारख्या भागातून येणारे हे स्थानिक आणि अचूक सल्ले आपल्या सगळ्यांच्या जागतिक अन्न सुरक्षेसाठी किती निर्णायक ठरणार आहेत? हा प्रश्न आता फक्त शेतकऱ्यांचा राहिलेला नाही, तो आपल्या सर्वांच्या भविष्याशी जोडला गेला आहे.